नमस्कार सर्व माझ्या भावांना आणि बहिणींनो, Bhushan Stockwala, founder and C E O D G business Bazaar dot com and Skilltogram app तुम्हा सर्वांचं मनाच्या अंतःकरणातून स्वागत करतोय. उद्या बँक निफ्टीमध्ये कसं ट्रेड करायचं या अतिसुंदर व्हिडिओमध्ये मित्रांनो. ओके, इथे जर पाहिलं दादा तर बँक निफ्टी जी आहे मित्रांनो शुक्रवारच्या दिवशी खाली खाली गेली, नंतर एंडला वर वर गेली. तर दादा इथे जर पाहिलं आपण तर बघा मार्केटमध्ये स्ट्रॉंग सपोर्ट जो आहे तो हा लेवलचा आहे मित्रांनो. ओके, भयानक सपोर्ट आहे मार्केटमध्ये, डिमांड झोन आहे. आता मी सेलिंगचा प्लॅन कधी कराल माहिती आहे का? चौवेचाळीस चारशेच्या खाली पुलबॅक मारून गेलं मार्केट. मार्केट चौवेचाळीस चारशेच्या खाली जर गेलं मित्रांनो तर इझिली चौवेचाळीस हजार दोनशे आणि चौवेचाळीस हजाराचा टार्गेट जो आपल्याला बँक निफ्टीमध्ये भेटू शकतो माझ्या भावांनो. ओके, जर खालच्या दिशेला गेलं बँक निफ्टी तर, आणि चौवेचाळीसला पण तोडलं तर मग तो अजून खाली जाण्याचा प्लॅन करेल. मार्केटमध्ये आपण आपला प्लॅन बनवून रेडी राहायचा आणि मार्केट जिथं जाईल त्याला फॉलो करायचं मित्रांनो. डोकं लावायचं ना, वर जाईल की खाली जाईल सर, काय होईल उद्या? अरे होईल, तुला कळून जाईल ऑटोमॅटिक. खाली गेलं तर हे करा, वर गेलं तर हे करा. सिम्पल मार्केटला कॅन्डलच्या खाली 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 हे वर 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 जाते, फॉलो करा कॅन्डल्सला, रमेशला फॉलो करा मित्रांनो. राईट, इथे बघा बाईंग जर पाहिली दादा मार्केटमध्ये आपण तर बाईंग आहे ना ह्या लेवलच्या वरतीच येणार मार्केटमध्ये. ओके, ही आहे पंचेचाळीस चारशेच्या वरती मित्रांनो. पंचेचाळीस चारशेच्या वरती मार्केट, लोकांना मार्केटमध्ये फ्लॉप का होतात, लॉस का करतात, अडकतात का मित्रांनो? कारण की ते ना उद्या इथे मार्केट ओपन झालं ना कुठं बाय करून टाकतील, इथे मार्केट खाली झालं सेल करते, मार्केट वर जाईल. ओके, आणि याच्यामध्ये ते ट्रेड करतात लोक मित्रांनो आणि दनादन लॉस करतात मार्केटमध्ये आणि लॉसला रिकवर करण्यासाठी अजून ट्रेड मारतात आणि पूर्ण कॅपिटल उडून टाकतात मित्रांनो. ओके, तर कुठं ट्रेड करायचं ना मला हे खूप शिकल्यानंतर मला कळालं मित्रांनो, आणि ते तुम्हाला मी सांगत आहे. ओके, मार्केट जर साईडवेज गेलं तर जॉबवाला ऑप्शन सेलिंग करा मित्रांनो तुम्ही, बरोबर की नाही? सिम्पल साईडवेज मार्केटची स्ट्रॅटेजी करा करा. बाईंग जर पाहिली पंचेचाळीस चारशेच्या वर जर मार्केट गेलं मित्रांनो, पंचेचाळीस पाचशे पंचेचाळीस सहाशे पर्यंत, इथपर्यंत मार्केट इझिली येऊ शकतं मित्रांनो. राईट, सो प्रॉपर प्लॅन दिला मी. मार्केट जर उद्या या लेवलच्या मध्येच राहिलं तर इझिली मित्रांनो मार्केटमध्ये ऑप्शन सेलिंग करा, जर तुमच्याकडं अभ्यास आहे, तुम्हाला येत आहे तर मित्रांनो. ओके, नाही तर नाही. ओके, मार्केटमध्ये सर्व गोष्टी तुम्हाला शिकायच्या आहेत का मित्रांनो फ्री ऑफ कॉस्ट? मला कमेंटमध्ये सांगा, मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो आणि तुम्हाला सर्वांसाठी बनवूनच टाकेल मित्रांनो एकदाचा व्हिडिओ. मग तुम्हाला टेन्शन गोष्ट नाही सर, हे झाल्यावर काय करायचं, ते झाल्यावर काय करायचं, काय झाल्यावर काय करायचं. ओके, तर साईडवेजमध्ये आपण हे करू शकतो, ऑप्शन सेलिंग वगैरे करू शकतो आपण. प्लॅन कळला तुम्हाला. ह्या पूर्ण झोनमध्ये कुठेही ओपन झालं तर मार्केट प्रॉब्लेमॅटिक होईल. गॅप अप गॅप डाऊन झालं तर गॅप अप गॅप डाऊनची स्ट्रॅटेजी तुम्हाला यूज करायची आहे. Bhushan Stockwala gap up gap down तुम्हाला सर्च मारायचं आहे यूट्यूबला. आता जरा निफ्टी बघतो मी.
आणि निफ्टीमध्ये सुद्धा सेम गोष्ट आहे दादा. निफ्टीनी सुंदर बेस बनवला आहे मित्रांनो, इथे जर पाहिलं आपण तर. ओके, सुंदर बेस बनवला आहे निफ्टीनी. आणि वरच्या साईडला जर पाहिलं तर वरच्या साईडला हे एकवीस पाचशेची लेवल आहे मित्रांनो वरच्या साईडला. ओके, आता मार्केटला जर वर जायचं असेल तर तिथे काइंड ऑफ बघा रमेश हॉटेलमध्ये सुद्धा गेलाय डाऊन ट्रेंडच्या नंतर. तर मार्केटला एकवीस पाचशेच्या वर जर असं होईल मित्रांनो तर एकवीस सहाशे आणि काय की एकवीस आठशेपर्यंतचा हा टार्गेट जो तुम्हाला वरच्या साईडचा इझिली मित्रांनो निफ्टी फिफ्टीमध्ये भेटू शकतो मित्रांनो. ओके, पण याला ही लेवल क्रॉस करावं, तुम्ही लेवल क्रॉस होण्याच्या आधी बाय सेल करता मित्रांनो, तसं नाही करायचं आहे. ज्यांनी आतापर्यंत ट्रेडिंग कधीच केलेली नाही आहे त्यांना सुद्धा सांगू इच्छितो की पहिले अभ्यास करा, नंतर हळूहळू एक एक लॉट पेपर ट्रेडिंग करा, नंतर हळूहळू करायचं. आपण काय करतो, जरा बघितलं कॉल पुट बाय करणं सुरू करून टाकतो, कोणी सांगते म्हणून, तसं नाही करायचं मित्रांनो. ओके, कळलं का तुम्हाला सर्वांना? किंवा अनेक लोक पैसे देऊन टाकतात मित्रांनो. ओके ओके तुम्ही आम्हाला एक लाख द्या, आम्ही तुम्हाला दर महिन्याला वीस वीस हजार रुपये देऊ. ओके, तर असं अजिबात नाही करायचं मित्र. मला अनेक कॉल येतात, भूषण सर तुम्ही घेता का, ओके, आणि आमचे पैसे तुम्ही करा ना, असं करा. अजिबात हात जोडून विनंती आहे, कोणी कोणाच्या अकाउंटला पैसे बिना कमी टाकू नका, भूषण सरांच्या टीममधून बोलतोय म्हणून. ओके, आम्ही जिम्मेदार राहणार नाही मित्रांनो. ओके, आम्ही एक रुपया घेत नाही मित्रांनो कोणाकडून. ओके, तर कोणाला पैसे द्या किंवा तुम्हाला पण सावधान व्हा, तुमच्या नावाचे तुम्ही पैसे देताय कोणाला आणि ते म्हणतात तुम्हाला सर तुम्ही दहा लाख रुपये द्या, आम्ही तुम्हाला दोन लाख रुपये महिन्याचे देऊ. ओके, दूर राहा मित्रांनो. स्वतः मार्केट शिकायचं, स्वतःच्या अकाउंटमधून, फायरच्या अकाउंटमधून स्वतः ट्रेड मारायचं मित्रांनो आणि स्वतः पैसे कमवायचे. भरोसाची म्हैस हाला देते मित्रांनो. पैशाची गोष्ट आली की सावधान होऊन जा मित्रांनो, कोणाला पैसे देण्यास सावधान होऊन जा मित्रांनो. ओके, तुम्हाला ट्रेडर बनायचं आहे. ओके, कळलं का तुम्हाला सर्वांना? कोणाला दुसऱ्याला पैसे देते, तो ट्रेडिंग कराल, हे कराल, पळून जाईल, मग काय कराल तुम्ही मला सांगा. तर सावधान होण्यासाठी गोष्ट तुम्हाला मी सांगत आहे मित्रांनो. ओके, बघा एकवीस पाचशेच्या वर गेलं ही आता सेलिंग कधी येणार मार्केटमध्ये? इथे काइंड ऑफ एक ट्रेंड लाईन सुद्धा आहे मित्रांनो. इथे बघा मार्केट जर एकवीस दोनशेला जर तोडलं तर इझिली एकवीस शंभर आणि एकवीस हजाराचा लेवल जो आहे मित्रांनो इझिली मित्रांनो निफ्टीमध्ये आपल्याला भेटू शकतो. ओके, या लेवल्सला क्रॉस झालं पाहिजे मित्रांनो मार्केट. ओके, तुम्ही तर इथेच कॉलपुट कॉलपुट तुम्हाला मजा येते म्हणून ट्रेडिंग करताय तर मग तुम्ही स्वतःला धोका देताय मित्रांनो बिनाकामी. ओके, तू अनेक लोकांना सवय पडून जाते. ओके, हे लाल बघा थोडं बाय केलं की थोडं खालीवर झालं की थोडं मला दड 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 परत एक्झिट प्रॉफिट बुक करून परत ती एक सवय होऊन जाते, पॅटर्न बनून जातो डोक्यामध्ये. तसं नाही करायचं. दिवसाला फक्त दोन ट्रेंड कॅपिटलच्या दोन टक्क्याची रिस्क घ्यायची, ते पण पूर्ण मार्केट शिकलं तर यायचं. काय अकाउंट ओपन केलं, पैसे टाकले, call put call put buy करून रोजचे हजार रुपये कमवणं असं थोडी आहे मित्रांनो, बरोबर की नाही? मग तर सर्व लोक जॉब सोडून दिले असते, हेच केले असते मित्रांनो, बरोबर ना? सर्वांना रियालिटी सांगते, कोणाचा प्रॉफिट बघितला त्यामुळे मी प्रॉफिट व्हिडिओ काय टाकत नाही मित्रांनो. कारण ते बघून बघून म्हणतात सर आम्हाला पटकन शिकवा, आम्हाला पटकन करायचं म्हणतात. पटकन काही होत नाही मित्रांनो, मार्केट आहे. ओके, तुम्हाला वाटत असेल ओके, पण प्रॉपर जर शिकले तुम्ही स्ट्रॅटेजी, प्रॉपर स्वतःवर कंट्रोल ठेवले, प्रॉपर डिसिप्लिन केले, प्रॉपर स्टॉप लॉस वगैरे लावले तर तुमचा पुन्हा बापाचा बाप तुम्हाला रोखू शकत नाही ट्रेडर बनण्यापासून मित्रांनो. पैसे कमवण्यावर फोकस नका करू, ट्रेडर बनण्यावर फोकस करा मित्रांनो. ही गोष्ट माझी लक्षात ठेवा मित्रांनो. कोणी पूर्ण यूट्यूब कोणी सांगणार नाही मित्रांनो तुम्हाला. ओके, हा प्रॉपर प्लॅन तुम्हाला मी दिलाय, ह्या तुमच्या चार्टवर एक्झॅक्ट असं तुम्हाला दिसलं पाहिजे.
ओके, तुम्हाला जे फ्रीमध्ये सांगत आहे ह्याला सर्व व्हॅल्यू करा मित्रांनो, कारण की हेच गोष्टी लोक पैसे घेऊन शिकवतात, त्या गोष्टी तुम्हाला मी सांगत आहे मित्रांनो, पैसे सांगत नाहीत मित्रांनो, गुपित गोष्टी असतात मार्केटच्या. तर अकाउंट ओपन केले, आले कॉल पुट बाय करायला, अजिबात तसं डोक्यात विचार आणायचा नाहीये. कुठली पहिले पोहता येतंय का, पोहायचं शिकायचं, नंतर स्विमिंग पूलमध्ये पोहायचं, नंतर समुद्रामध्ये उडी टाकायची मित्रांनो. लोक काय करत आहे इकडे, डायरेक्ट उडी समुद्रात टाकत आहेत. ओके, पहिले पोहायचं शिकायचं, नंतर स्विमिंग पूलमध्ये प्रॅक्टिस करायची, नंतर समुद्रात उडी टाकायची मित्रांनो. ओके, डायरेक्ट जर उडी टाकली की बाबा आपल्या नातेवाईकाचा पाटलाचा मुलगा हे करत आहे, ओके यांचा मुलगा हे करत आहे, मार्केट आपण बी इंस्टाग्रामवर रील आली मार्केट करू, तर काय होईल माहिती आहे का मित्रांनो? होईल काहीच नाही मित्रांनो. ओके, अडकाल दनादन साहेब मार्केटमध्ये. ओके, नंतर मग लॉसला रिकवर करायला ट्रेडिंग कराल मित्रांनो. गोष्ट लक्षात ठेवा माझी, मी खरं सांगत आहे तुम्हाला मित्रांनो. नंतर एकदा तर लॉसला रिकवर करू बाबा, नंतर मग मार्केटला बंद करू असा विचार येईल मनात. खरं सांगतोय, मन लावून ऐका मित्रांनो मी काय सांगत आहे. पहिले तुम्हाला मी सांगत आहे या सर्व गोष्टी फॉलो कराव्या लागतील. आपला दोन दिवसाचा मोफत मास्टर क्लास सुद्धा येते, त्याच्यामध्ये पूर्ण मार्केट सायकोलॉजी आणि या सर्व गोष्टी मेन शिका. स्ट्रॅटजी स्ट्रॅटजीच्या मागे नका धावू मित्रांनो, प्राईज ॲक्शन शिका. अनेक यूट्यूबवर सुद्धा व्हिडिओज अवेलेबल आहे, आपल्या Bhushan StockWala Marathi YouTube चॅनलवर सुद्धा अनेक व्हिडिओज अवेलेबल आहेत, ते व्हिडिओज बघा मित्रांनो. ॲटोमॅटिक तुमचं डोकं चालेल मित्रांनो कुठं काय करायचं मार्केटमध्ये. आणि पहिली गोष्ट तर इच्छा ठेवा की बाबा मला मार्केटमधून ट्रेडर बनायचं आहे, मला पैसे कमवायचे आहेत मार्केटमधून. ॲटोमॅटिक तुमचं डोकं जाईल मित्रांनो, शिकण्याकडे जाईल, ॲटोमॅटिक व्हिडिओज बघाल, ॲटोमॅटिक क्लासला याल, ॲटोमॅटिक सर्व होऊन जातं मित्रांनो. पहिले इच्छा बनवा की मला करायचं आहे बाबा आयुष्यामध्ये मोठं. ओके, हाय तिथंच नाही राहायचं मला, ॲटोमॅटिक होऊन जातं मित्रांनो. मी तुम्हाला खरं सांगतो. इथे बघा, आता इथे सुद्धा काइंड ऑफ बघा डिमांड अँड सप्लाय इथे मी ड्रॉ करत आहे. तर Bhushan StockWala Marathi, Bhushan StockWala demand supply, Bhushan StockWala support resistance तुम्ही सर्च मारलं तर युट्यूबवर तुम्हाला माझे व्हिडिओ फ्रीमध्ये भेटतील मित्रांनो, फ्रीमध्ये तुम्हाला व्हिडिओ भेटतील, मी खरं सांगतो तुम्हाला. ओके, तुम्हाला कुठं पळायची गरज नाही, युट्यूबवर भेटून जातील माझे. ओके, डिमांड कसा ड्रॉ करायचा, युट्यूबवर भूषण स्टॉकवाला डिमांड झोन सप्लाय झोनचा व्हिडिओ आहे, सपोर्ट रेजिस्टन्स भूषण स्टॉकवाला सपोर्ट, फ्रीमध्ये युट्यूब व्हिडिओ. फ्रीच्या गोष्टीची व्हॅल्यू नाही तुम्हाला मित्रांनो, तर तुम्हाला शिकावं लागते. सर मला येतं सपोर्ट रेजिस्टन्स येतं, तर सपोर्ट रेजिस्टन्समध्ये ट्रॅप कसा होतो ते करा मित्रांनो. ओके, कसं करायचं कळा. ओके, ही गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला डोकं लावायचं मित्रांनो, काय करता येईल कसं करता येईल. ओके, इथे बघा, ओके इथे बघा, इथे जर पाहिलं प्लस ही एक इम्पॉर्टंट लेवल आहे बघा. मार्केट जर उद्या जर या लेवलला तोडलं मित्रांनो, वीस हजाराच्या खाली गेलं तर वीस नऊशे, वीस आठशे आणि वीस सातशे, वीस सहाशे पर्यंत सुद्धा मार्केट येऊ शकतं मित्रांनो. ओके, पण या लेवलच्या लोक काय करतात माहिती आहे का, लोक अडकतात कुठे ट्रेडिंगमध्ये, याच्यामध्ये call put call put buy करतात मित्रांनो आणि दनादन ट्रॅप होतात. ओके, तुम्हाला ट्रेंडिंग मार्केट शोधायचं आहे मित्रांनो. साईडवेजमध्ये तर ऑप्शन सेलिंग जॉबवाला करू शकतो, ट्रेंडिंग मार्केटमध्ये पैसे बनतात. तुम्ही बाय केले की झटकन ते वर गेलं पाहिजे, तुम्ही बाय केलं झटकन कॉल किंवा पुट वर नाही गेला, तुम्ही अडकले मित्रांनो. तर त्या अडकण्यापासून दूर कसं व्हायचं याच्यासाठी मी दोन दिवसाचा मास्टर क्लास तुम्ही आहे तो सर्वांनी नक्की अटेंड करा मित्रांनो. ओके, ही गोष्ट सर्वांना सांगू इच्छितो. वीस तीनशेच्या वरती जर गेलं मार्केटला तर वीस चारशे वीस पाचशे पर्यंत सुद्धा लेवल आपल्याला येऊ शकतो मित्रांनो. हा एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे निफ्टी फायनान्ससाठी.
ओके, पण याच्यामध्ये ट्रेडिंग ऑप्शन बाईंग थोडंसं डिफिकल्ट होऊन जाईल मित्रांनो नवीन लोकांसाठी. जे एक्सपिरियन्स ट्रेड, जे आमच्या बॅचचे स्टुडंट आहेत त्यांना आता काय फरक नाही, ते जॉबवाला करतील, हे करतील, ते करतील. ओके, पण ज्यांना आत्ता आत्ता मार्केटमध्ये आले सहा महिने आधी, एक वर्ष आधी, त्यांनी थोडंसं सावधान व्हा. ओके, कारण की मार्केट दणादण रप्पा रप ट्रॅप करतं मित्रांनो. ओके, तर मी सांगितलं तुम्हाला, ओके, तर त्याच्यापासून तुम्हाला सावधान राहायचं आहे मित्रांनो. पहिले शिका मग कमवा मित्रांनो. पैसे कमवण्याची घाई गडबडीमध्ये पळू नका. हे कमवा त्याला कमवू द्या मित्रांनो, आपल्याला नाही, आपण आपलं शिकू बाबा. ओके, त्याच्यासाठी तुम्हाला दिवसाला किती रुपये कमवण्याची इच्छा आहे मित्रांनो हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, दिवसाला किती रुपये कमवण्याची इच्छा आहे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवण्याचा प्लॅन आहे मित्रांनो माझा, एक कंप्लीट वीस ते तीस व्हिडिओ बनवेल मी की बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत, अकाउंट कुठलं ओपन करायचं, कसं करायचं, ट्रेड कसं करायचं, स्टॉपलॉस कुठं लावायचं, एक दोन स्ट्रॅटेजी शिकून देईल मित्रांनो तुम्हाला मी. तुम्हाला इकडं तिकडं घाबरण्याची गरज नसणार आहे मित्रांनो. ट्रेड घेतला की मनामध्ये धडधड धड भीती वाटते, दूर कसं करायचं, ह्या सर्व गोष्टी मी शिकवणार आहे तुम्हाला. टेन्शन घ्यायची गरज नाही तुम्हाला मित्रांनो. ओके, आणि दोन दिवसाचा मोफत मास्टर क्लास लवकरच होईल, तेव्हा तुम्हाला आम्ही सांगू मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. तुम्ही पटापट तुमचा अकाउंट फायर्समध्ये ओपन करा, एक रुपया लागणार नाही अकाउंट ओपन करायला. आणि अकाउंट ओपन झाल्यावर तुम्हाला ॲन्युअल मेंटेनन्स चार्ज आयुष्यभर एक रुपया द्यायची गरज नाही. दुसऱ्या ब्रोकरमध्ये तुम्हाला पाचशे रुपये हजार रुपये मित्रांनो वर्षाचे लागतात आणि आणि फायर्समध्ये एक रुपया लागत नाही आयुष्यभर. दुसरी गोष्ट जर म्हटलं, ट्रेडिंग व्ह्यूचं सबस्क्रिप्शन तुम्हाला टॉप लेवलच्या ट्रेडिंग व्ह्यू तुम्हाला भेटतंय फ्री ऑफ कॉस्ट मित्रांनो. पाहिजे तेवढं वॉचलिस्ट करा, पाहिजे तेवढं इंडिकेटर्स लावा, पाहिजे तेवढं करा. तुमच्याकडे जबरदस्त प्लॅटफॉर्म पाहिजे मित्रांनो. आणि ह्या अकाउंट ओपन एक रुपया लागत नाही, ॲन्युअल मेंटेनन्स एक रुपया लागत नाही. ओके, त्यामुळे तुम्हाला मी हे सजेस्ट करत आहे मित्रांनो मी. ओके, कारण माझं फेवरेट आहे मित्रांनो ट्रेडिंग व्ह्यू सबस्क्रिप्शनपेक्षा फायर्समध्ये अकाउंट ओपन करा, ट्रेडिंग व्ह्यूवरून बाय सेल बाय सेल करा. तर thank you so much मित्रांनो आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, तुमची किती रुपये दिवसाला कमवायची इच्छा आहे हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत मैत्रिणींसोबत शेअर करा. आजचा व्हिडिओ बघितला thank you so much सर्वांना. साईराम, स्वामी ओम, जय श्री कृष्ण, जय सियाराम एव्हरीवन, बाय बाय.